ग्राहकाची सगळ्यात महत्त्वाची विवंचना असते की आमची काही तक्रार असली तर आम्हाला न्याय कसा मिळणार आणि ती तक्रार कुठं करायची. अजून तक्रार कुठं करायची हे सुद्धा जवळजवळ 80% ग्राहकांना माहिती नाही. ग्राहक एक अर्ज देतात, कंपनीमध्ये अर्ज देतात, त्या अर्जावर काही निर्णय होतो का बघतात आणि तो निर्णय झाला नाही की वैतागतात आणि नाद सोडून देतात. पण हे योग्य नाही. ग्राहकांच्या तक्रारीच्या निवारणासाठी एक यंत्रणा निर्माण झालेली आहे, ती आज नाही, ती 2006पासून निर्माण झालेली आहे. फक्त आपल्याला 17-18 वर्ष जरी झाले असले तरी ही यंत्रणा माहिती नाही आणि त्या यंत्रणेचा पुरेपूर वापर आपण करत नाही. माझं ग्राहकांना आवाहन आहे की ग्राहकांनी या यंत्रणेचा वापर केला पाहिजे.